आपली संस्कृती, आपले संस्कार सदा राहू दे आपल्या सोबत. भारताच्या महान ग्रंथांचे आणि काव्यांचे संपूर्ण संकलन. सबस्क्राईब करा Tilak.
हे बघ, माझ्या मुखातून शाप रूपाने जे वाक्य बाहेर पडलंय ते चार चरणात बद्ध आहे. त्याच्या प्रत्येक चरणात 8-8 अक्षर राम समान आहेत. त्याला एका लयीत गायलं सुद्धा जाऊ शकतं. त्यामुळे हे वचन श्लोक बनून छंदबद्ध काव्यरूप झालं आहे.
गुरुदेव, तुम्ही खूप अस्वस्थ आहात.
हो वत्सा,
त्याचं कारण?
सर्वप्रथम तर हे की मी या पक्षिणीच्या व्यथेने भावनेच्या भरात वाहत गेलो आणि जो संताप मी केला तो तपश्चर्येच्या नियमाविरुद्ध आहे. मी क्रोध करायला नको होता. सर्व प्राणी त्यांच्या त्यांच्या कर्मानुसार फळ भोगतात. क्रौंच पक्षिणीने तिचं फळ भोगलं, पारधी त्याचं फळ भोगेल. तरी सुद्धा मी त्याला जो शाप दिला की तुला नित्य निरंतर कधीही शांतता मिळणार नाही, ते अनुचितच होतं. किती भयंकर शाप होता तो.
मा निषाद प्रतिष्ठांत्व मग मा शाश्वती समाह यत् क्रोंच मिथुनादेकम अवधी काम मोहितम.
ऐकलंस भारद्वाज?
बोला गुरुदेव.
पाहिलंस का तू? ऐकलंस ना?
काय गुरुदेव?
हे बघ, माझ्या मुखातून शाप रूपाने जे वाक्य बाहेर पडलंय ते चार चरणात बद्ध आहे. त्याच्या प्रत्येक चरणात 8-8 अक्षर राम समान आहेत. त्याला एका लयीत गायलं सुद्धा जाऊ शकतं. त्यामुळे हे वचन श्लोक बनून छंदबद्ध काव्यरूप झालं आहे. याचा अर्थ आहे की हे सृष्टीचं पहिलं काव्य असेल.